अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका आता ऐन भरात आलेल्या आहेत. तिसऱ्या फेजचं इलेक्शन अवघ्या आठवड्याबरोबर आलेलं आहे, पण त्याआधी महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती अत्यंत वोलाटाईल होती. अशा काळामध्ये काही गणितं जुळवणं गरजेचं होतं. त्यामध्ये राजर्षी Shahu Maharaj असतील, जे सोशल इंजिनिअरिंगच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची उमेदवारी ठरलेली आहे महाविकास आघाडीसाठी. त्यानंतर Madha मध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांचं कुटुंब पुन्हा राष्ट्रवादीत येणं ही सुद्धा एक वेगळी गोष्ट ठरलेली आहे. तर ही गणितं जी होती, ही गणितं ज्यावेळेला जुळवणं चालू होतं त्यावेळेला त्यामध्ये अत्यंत मोलाची भूमिका बजावणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष Pravin Gaikwad आपल्यासोबत आहेत. दादा, आपलं खूप खूप स्वागत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्ही तर ह्या निवडणुकीच्या फंदात नाही आहे कधी, म्हणजे ब्रिगेड म्हणून तर कधी पडले नाही तुम्ही. मग तुम्हाला या निवडणुकीमध्ये असं काय वाटलं की आपण आता ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे?
हे देशाची आणि महाराष्ट्राची एकूण राजकीय परिस्थिती बघितली की देशात सध्या एक वातावरण आहे की राज्यघटनेला धोका निर्माण झाला आहे. आता ही राज्यघटना काय आहे, तिच्या पिरॅम्बलची जिथं तत्त्व आहेत तर ती अशी आहेत की महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय, शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्वतंत्र, ही जी चौकट आहे ही या देशाची गरज आहे. राज्यघटनेला ज्यावेळेस धोका निर्माण झालेला आहे, लोकशाहीला जिथं धोका निर्माण झालेला आहे, हुकुमशाही येण्याची शक्यता आहे, सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही आहे, अशा काळामध्ये एक सामाजिक भावना म्हणून दोन गोष्टी असतात. सामाजिक चळवळीचं काम राजकीय व्यवस्थेवर एक दबावगट म्हणून काम करायचं असतं. पण सध्याची राजकीय परिस्थिती अशी आहे की जी Sambhaji Brigade शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने काम करते. आपण 2014ची पार्श्वभूमी जर बघितली की डॉक्टर दाभोळकरांची हत्या झाली, गोविंद पानसरेंची, कॉम्रेड गोविंद पानसरेंची हत्या झाली, कलबुर्गींची हत्या झाली, गौरी लंकेशची हत्या झाली आणि हिंदुत्ववादी विचारसरणीचा जो पगडा होता त्यातनं त्या हत्या झाल्या. त्यानंतर असं झालं की माझे जे गुरु आहेत डॉक्टर आहा साळुंके, डॉक्टर जयसिंगराव पवार, मामा देशमुख, अशोक राणा, जेमिनी कडू, की ज्यांच्या संस्कारातनं ज्या विचारातनं आम्ही घडलो त्यांना पोलीस संरक्षण, माझे सहकारी श्रीमंत कोकाटे, प्रदीप साळुंके, यशवंत गोसावी ह्या सगळ्यांना पोलीस संरक्षणामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आणि एक विचार जे आम्ही मांडतोय समतेचे, बंधुत्वाचे, न्यायाचे, जे राज्यघटनेत आहेत ते मांडण्याला सुद्धा धोका निर्माण झाला. मला स्वतःला पोलीस संरक्षण द्यायचं प्रयत्न पोलिसांकडून, पण मी ते स्वीकारलं नाही. पोलीस संरक्षण घ्यायचं मी नाकारलं. तर अशा वातावरणामध्ये गेली 10 वर्ष आम्ही वावरतोय, तर एक लोकशाहीला अभिप्रेत असलेलं वातावरण तयार व्हावं म्हणून आम्ही ह्या गोष्टी केल्या.
ठीक आहे, पण तुम्हाला असं वाटतं की आत्ताच्या रिजाईमकडून एवढं कुचंबना चालू आहे? तुम्ही तर बिंदासपणे बोलताय, भाषणं करतायत, सगळे नेते फिरतायत, प्रचार करतायत.
नाही, लोकशाहीला धोका झालाय का, हुकुमशाही येईल का? तर तुम्ही आत्ता जर बघितलं तर आता अगदी परवाची गोष्ट आहे, खासदारकीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar चे शशिकांत शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आता ही घडलेली गोष्ट अलीकडची आहे का, तर नवी मुंबईमधली एक कुठली तरी गोष्ट आहे, त्याच्या निमित्ताने आणि त्यांना अटक होऊ शकते. अभिजित पाटील, विठ्ठल सहकारी साखर कारखाना पंढरपूर, हे आदरणीय Sharad Pawar साहेबांच्या बरोबर काम करतायत आणि ते म्हाड्यामध्ये प्रमुख भूमिका निभावत आहेत असं दिसत असताना त्यांचा कारखाना सील करण्यात आला.
कारखाना,
आणि एकूणच तुम्ही बघितलं की आपल्या विचाराच्या विरोधात, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या विचाराच्या विरोधात किंवा त्यांना राजकीयदृष्ट्या तोटा होईल अशा लोकांवर गुन्हे दाखल करणे, जेलमध्ये टाकणं, म्हणजे अगदी महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री असलेल्या अनिल देशमुखांना कुठलाही पुरावा नसताना जेलमध्ये टाकलं एक वर्षभर. नवाब मलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते प्रखर मांडणी करत होते, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि आत्ता आपण जर बघितलं की ज्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन उभं केलं आणि त्यातनं एक सरकार दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये आलं, ते अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहेत, हेमंत सोरेन आसामचे ते जेलमध्ये आहेत.
सगळे भ्रष्टाचारी आहेत म्हणतात भाजपवाले.
नाही, आता लक्षात घ्या की भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन उभं केलं म्हणजे जे काही त्यांना समर्थन मिळतंय, हे समर्थक तर काही वेडे नाही, त्यांना तर कळतंय ना ज्याला आपण निवडून दिलंय, आपसारखा पक्ष स्थापन होतो, जो प्रस्थापित जे काही आपल्याकडे पक्ष आहेत त्याच्यातनं वेगळा पक्ष स्थापन होतो, झाडूसारखा ते निशाणी घेतात. आणि अशा वेळेस त्यांना जेलमध्ये, तेही निवडणुकीच्या राजकारणामध्ये, कारण असं आहे की भाजप जे म्हणतंय 400 पार, 400 पारचा याचा अर्थ आहे की 2/3 बहुमत पाहिजे. आता 2/3 बहुमत कधी लागतं, तर घटनेत कुठली दुरुस्ती करायची असेल किंवा घटना जरी बदलायची असेल तर लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये 2/3 बहुमत लागतं. साधं बहुमत 272 खासदारींनी होत आहे. मग भाजप जो आकडा सांगतोय 400चा, तर संशय निर्माण होतो. याचं एक मुख्य कारण ऐतिहासिक आहे. 1925ला स्थापन झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचा विचार आणि दिशा आदरणीय गोलवलकर गुरुजींनी लिहिलेल्या बंच ऑफ थॉट्स विचारधन या पुस्तकामध्ये दिसतो. आणि 100 वर्षाची परंपरा या विचाराची आहे आणि त्यातनं पहिला जनसंघ, नंतर आजची भारतीय जनता पार्टी जन्माला आली. म्हणजे 2025ला शताब्दी महोत्सव देशामध्ये ते साजरा करणारे, म्हणून दिल्लीत आणि महाराष्ट्रात सरकार पाहिजे. आणि आदरणीय गुरु गोलवलकर यांचा स्वप्न पूर्ण करण्यासाठी या देशाची राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न होणार आहे. मला सांगावंसं वाटतं की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी एका भाषणामध्ये म्हटले की मला राज्यघटना, रामायण, महाभारत आणि मनुस्मृती या सारख्याच आहे आणि पवित्र आहे. आता मनुस्मृती आणि राज्यघटना या सारख्याच आहे आणि पवित्र ह्या मानण्याला मला जरा वेगळंच वाटतंय.
महत्त्वाचे मुद्दे मांडलेत, पण त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही ज्या भूमिका निभावल्यात त्या आहेत की जे राजघराणी खरं तर राजकारणापासून अलिप्त होते, म्हणजे छत्रपती संभाजीराजे होते, मात्र Shahu Maharaj जे होते ते कधी अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये किंवा राजकीय चळवळीमध्ये सक्रिय नव्हते. तुम्ही त्यांना कसं काय कन्व्हिन्स केलं? कारण तुमच्या बैठका, तुमच्या चर्चा बऱ्याच बऱ्याच महिने चालले होते आणि त्यानंतर मग Sharad Pawar आंची भेट झाली आणि मग ते लढायला तयार झाले.
नाही,
आणि Shahu Maharaj का, बेसिकली तुम्हाला Shahu Maharaj का लढाईत हवेत?
आदरणीय Shahu Chhatrapati Kolhapur चे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजश्री Shahu Maharaj यांचे वंशज आहेत. त्यांची विचारधारा अत्यंत स्पष्ट आहे, एकदम स्पष्ट की शिवराय फुले शाहू आंबेडकर याच्याच विचाराचे ते आहेत. आणि नेमकं काय झालं की गेली काही वर्ष सातत्याने फॅसिझम हा शब्द ते सारखे वापरतात की हुकुमशाही वृत्ती आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात त्यांची आयडिओलॉजी आहे, ह्याची मला पूर्वकल्पना आहे. मला ते प्रचंड आदरणीय, अनेक आमच्या कार्यक्रमामध्ये ते प्रमुख पाहुणे आहेत आणि मी सातत्याने त्यांना भेटत राहतो, तर त्यांच्याकडून ते बोललं जायचं. तर आम्ही चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी एक असा विचार मागच्या काही महिन्यामध्ये केला की छत्रपती शाहू महाराजांना राजश्री शाहू महाराजांनी जे काम केलंय त्याचा विचार करता, म्हणजे राधानगरी धरण बांधलं असेल, शाहू मिल असेल, क्रेडिट सोसायटी असेल किंवा जयसिंगपूर असेल किंवा राजारामपुरी ह्या बाजारपेठ, अनेक गोष्टी त्याच्यावर चर्चा करता येईल. तर त्याचा सन्मान व्हावा म्हणून Kolhapur च्या जनतेने त्यांना बिनविरोध लोकसभेत पाठवावं असा एक विचार होता. परंतु ज्यावेळेस त्यांच्यावर मी चर्चा केली त्यावेळेस ते काय म्हटले की बिनविरोध का, जर ही विचाराची लढाई असेल तर मी फॅसिझमच्या विरोधामध्ये, हुकुमशाहीच्या विरोधामध्ये राज्यघटनेच्या संरक्षणासाठी निवडणूक लढायला तयार आहे. त्यांचं वय 77, त्यांना थोडेसे काही आजार म्हणजे शुगर वगैरे आहे, पण तरीही ते ताकदीने म्हणायचे की मी फॅसिझमच्या विरोधात लढायला तयार आहे. आणि हाच निरोप मी आदरणीय Sharad Pawar साहेबांना सांगितला. त्यांनाही आश्चर्य वाटलं की या वयामध्ये या ताकदीने कोण लढत असेल तर जर छत्रपती Shahu Maharaj Kolhapur हे जर उभा राहिले तर हा देशाला संदेश जाईल की आम्ही कुठल्या विचाराने काम करतोय आणि कोण आमच्या विचाराबरोबर आहे. मला आपल्याला सांगायचं वाटतं की शाहू महाराजांनी निवडणूक लढायचा निर्णय घेतला, हा संदेश मुख्यतः देशात कसा गेला?
लगेच तयार झाले,
हा नाही, त्यांची मानसिकता होती मागची 25-30 वर्ष त्यांना खासदार होण्याची निश्चित इच्छा होती.
पण यावेळेला ते तयार होते का? म्हणजे का तुम्हाला कन्व्हिन्स करायला लागलं त्यांना?
नाही नाही नाही, त्यांना वाटायला लागलं की देश अडचणीत आहे, लोकशाही अडचणीत आहे, राज्यघटना अडचणीत आहे, हुकुमशाही येण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते सातत्याने विविध सामाजिक कार्यक्रमात बोलतच होते. त्यामुळे असं नाही की त्यांना आपण तयार केलं, ते मुळात तयार होते, परंतु संधीची गरज होती.
मग तुम्हाला सिम्बॉलिक लढाई करायची होती तिथे.
नाही, विचाराची लढाई आहे आणि ह्याचा मेसेज फार उत्तर प्रदेशमध्ये गेला, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेशपर्यंत हा मेसेज गेलाय की Shahu Maharaj लढतात, हे महत्वाचं आहे.
विरोधक म्हणतात सिम्बॉलिक आहे. विरोधक म्हणतात की सिम्बॉलिक लढाई करताय तुम्ही, एका राजांना जे आहे ते सन्मान देताय, त्यांना तिथे बिनविरोध करा म्हणताय, दुसऱ्या राजांच्या विरोधात उमेदवार देताय.
नाही, मूळ विषय काय आहे की आपल्या देशाच्या राज्यघटनेचे विचार हे शाहू महाराजांच्या विचारातनं, फुलेंच्या आणि बाबासाहेबांच्या, तर ही विचारसरणी शाहू जी नगरी आहे ती वेगळी आहे. Kolhapur च्या सातारच्या गादीचे आदरणीय माझ्या अत्यंत जवळचे मित्र आहेत उदयन महाराज, मी त्यांना यावेळेस या परिस्थितीमध्ये आपण महाआघाडीकडून लढावं अशी मी अनेक वेळा विनंती केली होती.
हेच मला विचारायचं होतं की तुम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं, यांना कन्व्हिन्स करण्यात का कमी पडलं तुम्ही?
नाही, नेमकं काय झालं की त्यांनी मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस सोडली होती आणि ते परत कमळच्या चिन्हावर निवडणुकीला उभे राहिले आणि पडले. अर्थात तुम्हाला माहिती आहे की ती आदरणीय Sharad Pawar आंची पावसाची सभा गाजली आणि त्यांनी बरंच राजकारण महाराष्ट्रात फिरलं.
पावसातली सभा.
तर आता परत पक्ष बदलायला त्यांचे जवळचे सहकारी, त्यांचे कुटुंबातले लोक हे काही तयार नव्हते. मला नेमकं माहिती आहे की त्यांना आदरणीय Sharad Pawar साहेबांबद्दल आणि इथल्या विचाराबद्दल त्यांना प्रचंड प्रेम आहे, परंतु देशाचं राजकारण, केंद्रातलं राजकारण आणि किती वर्ष खासदार राहायचं. जर केंद्रात सरकार भाजपचं आलं तर आपल्याला मंत्रिपद मिळेल, काही संधी अधिक काम करण्याची मिळेल, यामुळं कदाचित कदाचित ते त्या पक्षाशी राहून एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करतायत, परंतु ते त्या पक्षात समाधानी आहे ही गोष्ट खरी नाही आहे.
अच्छा, मग ते समाधान नाही आहे तिथे.
नाही नाही, नक्कीच नाही आहे, कारण ज्या पद्धतीचं राजकारण चाललंय त्याच्याशी ते सहमत नाही आहे. परंतु त्यांना अजूनही वाटत नाही की विरोधी आघाडी वेगळ्या प्रकारे काही सत्तेत येईल, परंतु आज मला विचारलं तर देशामध्ये सत्तांतर होण्याची जास्त शक्यता आहे.
अच्छा, आता दुसरा मुद्दा आहे तो Kolhapur आणि साताऱ्यावरती आपण बोललो. आता दुसरा मुद्दा आहे तो माढ्याचा, सगळ्यात महत्त्वाचा. माढ्याची लढाई प्रचंड कॉम्प्लिकेटेड झालेली होती आणि मोहिते पाटील लढणार की नाही लढणार ह्या द्विधेत होते. त्यांनी लढायचं जाहीर केलेलं नव्हतं, पण जिथं तुमची एंट्री झाली तिथून गोष्टी अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं त्या वर्क होऊ लागल्या आणि त्यांच्या हातात तुतारी येईपर्यंत तुम्ही त्यांच्यासोबत होतात. म्हणजे बैठकांना त्यांना पुण्याला घेऊन जाणं, त्यांना पवारसाहेबांकडे घेऊन जाणं, तुम्ही माढ्यातच तळ ठोकला होता की काय?
नाही नाही, माझं शिक्षण अकलूजलाच झालेलं आहे, मोहिते पाटील कुटुंबाच्या घरात झालेलं आहे, त्यामुळं त्या घराण्याचा इतिहास मला माहिती आहे. शेतकरी कामगार पक्षाचं घराणं आहे. तसंच Sharad Pawar साहेब यांचे बंधू आप्पासाहेब पवार हे EMD होते. इथले यशवंत सहकारी साखर कारखाना पूर्वीचं त्याचं नाव आहे अकलूजचं, आणि आता शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना. त्यामुळं त्या दोन्ही कुटुंबाचा घरोबा, शेतकरी कामगार पक्षाचा एकच विचार आणि त्या कुटुंबाचं एकामेकाबद्दल असलेलं प्रेम मला माहिती होतं. फक्त कोंडी फोडणं गरजेचं होतं. मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये काही समज गैरसमज झाले. अर्थात विजयदादा फक्त 25,000 मतांनी निवडून आले होते सदाभाऊ खोतच्या विरोधामध्ये, कारण 14ची ती लढाई थोडीशी अवघड होती. या पार्श्वभूमीवर नंतर जे काही राजकारण घडलं 19मध्ये थोडंसं संशयास्पद आहे, पण मला वाटतं की संवाद कमी पडलेला दिसतो. ते काही स्वतः हौशेने किंवा खूप आवडीने भाजपमध्ये गेलेले मला काही दिसत नाही आहे आणि ती कोंडी फोडणं गरजेचं होतं, तो विचार परत एकदा जागृत करणं गरजेचं होतं. तर विजयदादा आणि त्यांच्या कुटुंब, मुख्यतः नंदिनी देवी मोहिते पाटील या रणजितसिंह मोहिते पाटलांची आई, यांचा स्वभाव अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत म्हणजे ते विचारी आहेत, वाचन प्रचंड आहे. आमची अशीच गप्पा गोष्टीत घरी चर्चा चालू असताना की सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकीय भूमिका काय घ्यावी याचं बोलत असताना आईंनी मात्र म्हणजे नंदिनी देवी मोहिते पाटलांनी यांनी स्पष्ट सांगितलं की आजच्या काळामध्ये स्वाभिमानासाठी संघर्ष केला पाहिजे आणि मोहिते पाटील कुटुंबाने तुतारी हातात घेतली पाहिजे.
हे त्यांनी सांगितलं.
हा, आईंनी सांगितलं. त्याचं कारण असं आहे की विजयदादांना आता बोलण्याचा त्रास आहे, त्यांना बोलता येत नाही आणि ते मागं काही दिवसापूर्वी पडले खुब्यामध्ये आणि सध्या ते व्हीलचेअरवर फिरतात.
हो.
जर त्यांना चांगलं बोलता येत असतं आणि फिरता येत असतं तर मी दाव्यानिशी सांगतो, Sharad Pawar आंचे ते अत्यंत जवळचे मित्र, सहकारी, गुरु शिष्याचं नातं आहे. विजयदादा निवडणुकीला उभा राहिले असते, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar आंबरोबर ते बरोबरीने उभं राहिले असते.
एवढं सगळं तुम्ही करताय. आता माढ्यामधली गणितं शेवटी तुम्ही बदलवली आणि इथलं वातावरण जे आहे ते एका प्रकारे चुरशीचं झालेलं आपल्याला बघायला मिळते. पण दुसऱ्या बाजूला Prakash Ambedkar एक आहे, तो पण एक फॅक्टर आहे ना. तुम्ही फुले शाहू आंबेडकर म्हणताय, त्याला तुम्ही शाहूंच्या वारसांना सोबत घेतलं, फुल्यांच्या विचारांना सोबत घेऊन त्या विचाराच्या लोकांना सोबत घेतलं. आंबेडकरांना सोबत घेताना काय अडचण झाली नेमकी आणि त्यांनी सिलेक्टिव्ह ठिकाणी कसं काय पाठिंबा दिला आंबेडकरांनी?
नाही,
म्हणजे उदाहरणार्थ सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला, तिकडे विकास ठाकरेंना नागपूरमध्ये पाठिंबा दिला, तर अशा शाहू महाराजांना Kolhapur आत पाठिंबा दिला.
Shahu महाराजांना दिलंय Kolhapur. नाही, माझे अत्यंत जवळचे संबंध आदरणीय डॉक्टर Prakash Ambedkar साहेबांशी आहे, म्हणजे ॲडव्होकेट Prakash Ambedkar साहेबांशी माझं त्यांची सातत्याने चर्चा चालू होती. परंतु महाआघाडीच्या आतमध्ये ज्या सीट्सचं वाटप होतं, 48 पैकी त्यांना 5 जागा पाहिजे होत्या, ते समाधानकारक काही वाटप झालं नसल्यामुळं त्यांना असं वाटलं की त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, वंचित बहुजन आघाडी त्याचा विचार वाढवण्यासाठी त्यांनी निवडणुकीचं रिंगणात उतरायचा निर्णय घेतला. परंतु मी त्यांच्याबरोबर सातत्याने छत्रपती Shahu Maharaj राजश्री यांचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातं जे आहे विचाराचं, याच्यासाठी शाहू महाराजांना Kolhapur मध्ये पाठिंबा द्यावा याच्यासाठी मी प्रयत्नशील होतो आणि त्यांनी एका मिनिटात पाठिंबा दिला. त्यांनी सरळ सांगितलं की हे कधीही चुकून होणार नाही की वंचितचा उमेदवार तिथं उभा राहील. काही लोकांना वाटत होतं घराण्यातल्या त्या की बाबा ते उभे करतील, परंतु त्यांनी शब्द पाळला. सुप्रियाताई ह्या महिला आहेत, आदरणीय पवार साहेबांचे बरोबर अनेक राजकीय मतभेद Prakash Ambedkar साहेबांचे आहेत, परंतु एक मुलगी लढतीये आणि सध्या कुटुंब फुटलेले, पक्ष फुटलेला आहे आणि म्हणून एक विचारासाठी सुप्रियाताईंना त्यांनी पाठिंबा दिला. अन्य ठिकाणी जर चर्चा व्यवस्थित झाली असती तर त्यांनी वंचितला जर सामावून घेतलं असतं महाआघाडीने तर वेगळी गोष्ट असते.
तुम्ही प्रयत्न केले?
मी केले, माझं काम आहे प्रयत्न करणं, कारण माझ्या सामाजिक दृष्टिकोनातनं मी असा विचार करतो की जी विचारसरणी राज्यघटनेमध्ये अभिप्रेत आहे ती टिकली पाहिजे. याच्यासाठी जी जी घराणे, जे जे नेते, जे जे सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते एकत्र येऊन प्रयत्न करतील तर ती टिकल. मी आपल्याला सांगू इच्छितो की अगदी भूषण सिंग होळकर हे इंदोरच्या राजघराण्याचे वंशज, आता ते महाराष्ट्रात राहतात.
आणि त्यांच्याशीही चर्चा केली. आणि ते भाजपसोबत होते.
ते तर भाजपसोबत होते ना?
काय होतं की मागं 19मध्ये भाजपने असं सगळ्यांवर गारूट टाकलं होतं सत्तेचं, सगळ्यांना विधान परिषद, राज्यसभा, मंत्री अशा अनेक गोष्टी सत्तेत असल्यामुळे ते वाटप करत होते. कधीतरी आपल्याला आमदार खासदार होण्याची प्रत्येकाला इच्छा असती, त्या प्रभावाखाली लोक गेले होते. पण आत्ता ज्या काळामध्ये आपण बोलतोय हे उघड दिसतंय की राज्यघटनेला धोका आहे, देशाच्या लोकशाहीला धोका आहे, तर ती वाचवली पाहिजे. त्यामुळे भाजपमधले गेलेले अनेक लोक आता परत यायला लागलेत.
अच्छा, भूषणसिंग होळकरांच्यामुळे तुम्हाला Madha मध्ये, तुम्हाला Baramati मध्ये, तुम्हाला सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल. धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती आहे आणि एका वेळेला जानकर ज्या वेळेला महायुतीमध्ये गेले त्यावेळेला तुम्ही भूषणसिंग यांना लगेच तिकडून इकडे, म्हणजे एक एक्सपोर्ट झाल्यानंतर एक लगेच इम्पोर्ट तुम्ही केलं. तर हे जे इंजिनिअरिंग आहे किंवा हे जे काय कसब आहे, तर याच्यामध्ये वेळ लागला तुम्हाला का तुम्ही आधी ठरवलं होतं की, कारण तुम्ही जानकरांशी पण बोलत होतात, जानकर पवार साहेबांना भेटून जात होते सकाळी सकाळी कुणी नसताना.
नाही, मी होतो ना, माधव जानकर ज्यावेळेस येत होते, म्हणजे माधव जानकरांनी अशी इच्छा व्यक्त केली की राष्ट्रीय समाज पक्षाला 3 जागा द्याव्या.
हां हां. हम्म.
महाआघाडीकडे त्यांनी 3 जागा मागितल्या आणि ती म्हणजे पहिली गोष्ट म्हाड्याची स्वतःसाठी आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी एक परभणीची, जिथनं आज ते निवडणूक लढतायत, आणि दुसरी त्यांनी मागितली सांगलीची.
हम्म. हम्म.
तर आदरणीय Sharad Pawar साहेब काय म्हटले की सांगली ही काँग्रेसकडे जागा आहे त्यावेळेस, तर तुम्हाला काँग्रेसशी बोलावं लागेल, म्हाड्यासाठी मी तयार आहे, तुम्ही लढू शकता, आमच्याबरोबर लढा, तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या नाव लढा, पण परभणी ही शिवसेनेकडे जागा आहे, तर शिवसेनेच्या लोकांशी बोलावं लागेल.
हम्म. हम्म.
तर महाआघाडीत 3 घटक पक्ष असल्यामुळे ते पुढे बोलणी गेली नाही.
हम्म.
पण मात्र प्रामाणिकपणे जानकर साहेबांना इथनं लढवण्याचा Sharad पवारांचा प्रयत्न होता.
हम्म. मग तिकडे त्यांनी एक मान्य केली जागा, इकडं कसं काय मग?
नाही नाही, निवडणुकीच्या राजकारणामध्ये माधव जानकर हे गेली 3 वेळा लोकसभेला उभा राहिले, जेवढी त्यांना मतं पडली ती लक्षात घेता ते निवडून येऊ शकत नाही, परभणीतनं पण येऊ शकत नाही. पण याचा फायदा ते असं करतात की विधान परिषद पुढची आता जून जुलैला त्यांची संपती, तर पुढची एक विधान परिषद 6 वर्षाची त्यांनी कमिट करून घेतली, कारण त्यांनी आपल्याला महाविकास आघाडी विचारात घेत नाही म्हणल्यानंतर माझ्यामुळं विधानसभेच्या 60 जागा पडतील, मग आमचे एवढ्या जागामध्ये प्रभाव आहे आणि मी असं केलं तर असं होईल, आणि ते नुकसान डॅमेज कंट्रोल करण्यासाठी त्यांना एक विधान परिषद कबूल केलेली आहे महायुतीने. एवढंच त्याचं राजकारण.
म्हणजे म्हणून ते तिकडे गेले की तुम्ही भूषणसिंग होळकरांना लगेच.
नाही, भूषणसिंग होळकरांशी माझा सामाजिक चळवळीत काम करत असल्यामुळं संपर्क होता.
हम्म.
म्हणजे अगदी तुम्हाला मी सांगतो की अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीमध्ये आम्ही एकत्र अनेक कार्यक्रमाला आलो.
हम्म.
आम्ही अहिल्याबाई होळकरांचा पुतळा जेजुरीला बसवला, त्यावेळेस ते त्या कार्यक्रमाला हजर होते.
हम्म. हम्म.
किंवा आता वापगावला ते मल्हारराव होळकर ज्यांचा राज्याभिषेक झाला त्या ठिकाणी ते आता ते स्मारक करतायत. तर रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात ते असल्यामुळं राजवाडा आणि तिथं शाळा होती. तर आदरणीय पवार साहेबांनी गेल्या 1-1.5 वर्षामध्ये लक्ष घालून ती रयत शिक्षण संस्थेची शाळा आता बाहेर हलवली, नवीन जागा, नवीन बांधकाम, आणि हा राजवाडा त्यांच्यासाठी मोकळा करून दिला की धनगर समाज असेल, आपला बहुजन समाज असेल, त्याला एक स्मारक असावं. मुख्यतः धनगर समाजाचा आग्रह आहे की मल्हारराव होळकरांचं एक स्मारक झालं पाहिजे, कारण ते राजे होते, त्यांचा राज्याभिषेक झाला, अहिल्याबाई होळकरांचे ते वंशज आहेत. आणि हे सगळं विचार करता भूषणसिंग होळकरांना जी मदत आदरणीय Sharad Pawar साहेबांची झाली आणि महाआघाडी सरकार ज्यावेळेस सत्तेत होतं त्यांना 7.5 कोटी रुपये ते काम करायला मिळालेले आहेत. आता ते साधारणपणे एक 60-70 कोटीचं काम आहे. तर त्यांना असं वाटलं की बाबा या विचाराने जर आपण काम केलं तर ते स्मारक उभं राहील आणि म्हणून ते नैसर्गिक Sharad Pawar साहेबांकडे वळले.
ठीक आहे. आता शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही Social Engineering करायचा प्रयत्न केलाय, शाहूंना आणलंय, गरज आहे तिथे आंबेडकर तुम्हाला पाठिंबा देत आहेत, फुल्यांच्या विचारांचे लोक आहेत, होळकरांना आणलेलं आहे. आता या सगळ्याच्या पलीकडचं एक चॅलेंज आहे हिंदुत्वाचं. कारण असं आहे की हिंदुत्व, जो हिंदुत्व हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, भाजपने घोषणा दिली आहे. तुम्हाला ते निगेट करण्यासाठी तुमच्याकडे काय मंत्र आहे? कारण तुम्हाला त्या नॅरेटिव्हला तोड देण्यासाठी काय तुमच्याकडे त्याचं उत्तर आहे?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की हा देश विविध धर्म, जाता, भाषा, प्रांत यांनी नटलेला आहे, त्याचं ते सौंदर्य आहे.
पण बहुसंख्य हिंदू आहेत, त्यामुळं ते त्याची भाषा करतायत.
तर ते काँग्रेसनी जी मांडणी केलेली आहे की भारतीयत्वाची, आपल्या देशाचा झेंडा जरी बघितला, अगदी तुम्हाला मी सांगतो की राज्यघटना तयार होत असताना, या देशाचं पुढचं भविष्य ठरत असताना अगदी भगव्या झेंड्यावर चर्चा झालेली आहे. अनेक हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक सभागृहामध्ये 47 ते 50 राज्यघटना तयार होत असताना तिथं होते, त्यांनी मांडणी केलेली आहे. परंतु हा देश विविधतेने विविध धर्म, जाती, पंथाने नटलेला असल्यामुळं इथं एक वेगळी व्यवस्था निर्माण केली पाहिजे. हिंदुत्व इथं चालणार नाही. मी तुम्हाला अगदी अलीकडची गोष्ट सांगतो की राम मंदिरचा प्रश्न आहे. राम मंदिरचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं, असं वाटत होतं की तो मुख्य मुद्दा होईल प्रचाराचा, परंतु तो आता हरवलेला आहे. निवडणुकीच्या राजकारणामध्ये तो हरवलेला आहे. हिंदुत्वालाच आवडेल असा विषय 370 कलम होतं की काश्मीरमध्ये आता तुम्हाला 370 कलम हटवल्यामुळे कुणालाही तिथं संपत्ती करता येईल, वास्तव्य करता येईल, व्यवसाय करता येईल, परंतु तोही हरवलेला. म्हणजे हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन भारतीय जनता पार्टी जी चालली होती तो मात्र मुद्दा आता राहिलेला नाहीये. म्हणजे अगदी रामाच्या नावानेही राहिलेला नाही, राम मंदिराच्या नावाने राहिलेला नाही. लोकांचे प्रश्न बदललेले आहेत. भूकमरी वाढलेली आहे या देशामध्ये. 80 कोटी जनतेला आज अन्नधान्यासाठी सरकारवर अवलंबून राहावं लागतं, रेशनचं अन्नधान्य घ्यावं लागतं. 7,22,000 फक्त लोकांना नोकरी लागलेत. जर आपण 10 वर्षाचा कालावधी काढला आणि त्यांनी जी घोषणा केली होती 2 कोटी लोकांना आम्ही दरवर्षी नोकरी देऊ, तर 20 कोटी मुलांना आता नोकऱ्या मिळायला पाहिजे. त्यामुळे बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, गॅस सिलेंडर 400चा 1200वर गेलेला आहे.
पेट्रोलचे दर बघितले तर आपण 60 रुपयावरून 110 120 वर गेले, डिझेलचं वाढले. लोकांचे आज जीवन मरणाचे प्रश्न महागाईने निर्माण झाले. त्यामुळे लोकांना नेमके प्रश्न त्यांच्या समोरचे जे आहेत त्याचं महत्त्व वाटतं. ते एखाद्या धर्माच्या राजकारणापेक्षा आज जगामध्ये काय चाललंय याचं ज्ञान आपल्याला मिळतंय. त्यामुळे सध्या शिक्षण, नोकरी, रोजगार ह्या प्राथमिक गोष्टी आहेत, त्याच मिळायला पाहिजे असं लोकांचा कायच दिसतो, जो की हिंदुत्वाच्या राजकारणाला आता लोक काही भुलतील असं मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न आहे की मग एवढं सगळं करायचं आहे तर ब्रिगेड का नाही राजकारण करत? तुम्ही का नाही निवडणूक लढवत एखादी?
नाही
का तुम्ही लढवणार आहे कुठली पुढची निवडणूक?
नाही, काय झालं की गेली 25-30 वर्ष सामाजिक चळवळीत काम केल्यामुळे ती सामाजिक मानसिकता झालेली आहे. आणि राजकारणातलं जे निवडणुकीचं राजकारण असतं, निवडून येण्याचं, त्याला एक सिस्टीम असते, त्याचं एक अर्थकरण आहे. ते सामाजिक चळवळीतल्या लोकांना फारसं झेपत नाही. माझ्यावर अनेक कार्यकर्ते तयार झाले, अनेकांनी निवडणूक लढायचा प्रयत्न केला, अपवादाने काही लोकांना संधी मिळाली, परंतु ती प्रस्थापित पक्षामध्ये मिळते. Sambhaji Brigade म्हणून तुम्ही राजकारण केलं तर ते काही यशस्वी होण्याची शक्यता नाहीये. तसे प्रयत्न झालेले आहेत.
मग तुम्ही एका प्रस्थापित पक्षाकडून का नाही प्रयत्न करत?
नाही, मी काँग्रेसकडं मागच्या वर्षी पुण्यामध्ये गिरीश बापट यांच्या विरोधात निवडणूक लढायचा निर्णय घेतला होता आणि काँग्रेसने जर मला तिकीट दिलं असतं तर मी निश्चित सांगतो की माझं गेल्या 25 वर्षाचं काम मुस्लिम असतील, दलित असतील, OBC असतील, मराठा असतील, ख्रिश्चन असतील, या सगळ्यांशी माझं असलेलं नातं संबंध लक्षात घेता एक Social Engineering म्हणून मी निश्चित बापट साहेबांचा पराभव केला असता.
हो.
पण काँग्रेसने काही कारणाने मला तिकीट दिलं नाही. आता अलीकडच्या काळामध्ये माझं एक मत तयार झालेलं आहे माझं स्वतःचं, की मी निवडणुकीच्या राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकत नाही, कारण माझा व्याप महाराष्ट्रभर आहे. त्यामुळे एखादा मतदारसंघ बांधलेला नाही आहे मी, मग विधानसभेचा असो किंवा लोकसभेचा. राज्यसभा आणि विधान परिषद मला का आवडत नाही? आपण अनेक लोक विधान परिषदेवर गेले, विनायक मेटे मराठा महासंघातनं आले, शिवसंग्राम त्यांनी नंतर पक्ष संघटना काढली, अगदी माधव जानकर असतील, रामदास आठवले असतील किंवा सदाभाऊ खोत असतील, वेगवेगळे चळवळीचे लोक आले. परंतु लोकशाहीमध्ये निवडणुकीचं राजकारण जनमत आपल्या बाजूला असल्याशिवाय आपण समाजाचं काम करतोय आणि आपल्याला जर समाज पाठिंबा देत नसेल विधानसभेत, लोकसभेत, तर आपण त्या भानगडीत पडू नये. विधान परिषदचा मार्ग आणि राज्यसभेचा मार्ग खुला असताना मी तो स्वीकारलेला नाही. भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत 2016 मराठा क्रांती मोर्चाच्या पार्श्वभूमीवर एक मराठा लीडर पाहिजे म्हणून मला ऑफर दिली त्यांनी राज्यसभेची, मी ती स्वीकारली नाही, कारण आमचे वैचारिक मतभेद आहेत, त्यांचं माझं विचाराने जमणार नाही. आणि अगदी गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी ज्यावेळेस राज्यसभेच्या जागा भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात 3 वाटप करायच्या होत्या, तीही मला ऑफर आली होती, मी ती स्वीकारली नाही राज्यसभेची ऑफर, कारण मला माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराज यांनी भलेही राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेची जागा स्वीकारली, पण ज्या विचाराने ते तयार झाले होते ती भारतीय जनता पार्टीची शिफारस होती. 6 वर्षे ते सभागृहात होते. त्यांनी काय केलं त्यांच्या काळामध्ये मला फारसं सांगता येणार नाही, परंतु एक आमदार एक खासदार फारसं काही करू शकत नाही. म्हणून एक वैचारिक चळवळीच्या माध्यमातून एक व्यापक राजकारण केलं पाहिजे. अगदी विधानसभेमध्ये मी तुम्हाला सांगतो की विधानसभेमध्ये महाआघाडीचे कमीत कमी 160 लोक निवडून येतील आजच्या वातावरणाच्या आधारावर मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणून मी व्यक्तिगत राजकारणापेक्षा समाजहितासाठी बहुजन समाजाचं राजकारण त्याच्यासाठी मी करतो, ज्याला आपण म्हणतो.
परत ऑफर आली महाविकास आघाडीतून तर तुम्ही नाही घेणार?
नाही नाही, मी राजकारणासाठी काही तयार नाही.
राज्यसभा, विधानसभा, राज्यसभा, विधान परिषद,
मी 5 वर्ष काम करतो, मी 5 वर्ष सामाजिक काम करतो आणि मी हे आपण जे सांगतो हे सगळं करू शकलो कारण मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. सामाजिक कार्यकर्त्यावर नैसर्गिक विश्वास असतो, तो फसवत नाही असा एक साधारण समज असतो.
राजकारणी फसवतात.
राजकारणामध्ये फसवलं जातं, खोटं बोलायला लागतं, याच्याबद्दल अनेक समज गैरसमज आहे. पण राजकारण आणि समाजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. पण भारताचं लोकशाहीचं राजकारण हे समाजकारणातलं हित पूर्ण करण्यासाठीच आहे.
ठीक आहे. तर प्रवीण दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आता निवडणुकीच्या या रणधुमाळीत वेळात वेळ काढून बोललात त्याबद्दल, कारण आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या सभांमध्ये बघत असतो. सध्या तुम्ही बऱ्यापैकी महाविकास आघाडी, तरीही तुम्ही बऱ्यापैकी महाविकास आघाडीच्या सगळ्या सभांना असता.
मी एकही भाषण केलेलं नाहीये. नाही, मी आदरणीय Sharad Pawar साहेब हे ज्येष्ठ आहेत, वयाच्या 84 वर्षी कुटुंबात फूट पडलेली आहे. त्यांनी ज्यांना मोठं केलं, अगदी उपमुख्यमंत्री 3 वेळा केलं, ते त्यांना सोडून गेले. या वयामध्ये एक त्यांना नातवाचा आधार पाहिजे. एक आजोबा आणि नातवाचं जे नातं आहे, या नात्याने मी आदरणीय Sharad Pawar साहेबांबरोबर अगदी प्रेमाने आणि विश्वासाने फिरतो. ही माझी व्यक्तिगत सामाजिक गरज आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर फिरतो. पण मी एकही भाषण केलेलं नाही,
करणार पण नाहीत का?
नाही करणार, कारण 5 वर्ष मी भाषण करून प्रबोधन करत असतो.
अच्छा,
राजकीय लोक एकच महिना भाषण करतात, तेही समर्थकांपुढं करतात. त्यामुळे मला असं वाटतं की समर्थकांना तेच तेच सांगण्यात काय अर्थ आहे. मी काही वेगळ्या गोष्टी करतो. नजीकच्या काळामध्ये तुम्हाला कळलंच त्याचा रिझल्ट काय आहे.
ठीक आहे. तर प्रवीणदादांनी सांगितले की समर्थकांपुढे बोलण्यात काही हासिल नाही आहे, त्यामुळे राजकारण्यांना पण हा एक सल्ला आहे की जरा वेगळ्या विचाराच्या लोकांना पण कन्व्हिन्स करा, म्हणजे ते तुमच्याकडे येतील. अर्थात निवडणुकीच्या राजकारणामध्ये हे अत्यंत महत्त्वाचं गणित आहे. Social Engineering महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नवीन नाही आहे, अनेक वेळा असे प्रयोग झालेले आहेत. पण आत्ताच्या काळामध्ये भाजप प्रचंड ताकदवान असताना हा प्रयोग करण्यासाठी मोठ्या स्तरावरती ज्या पद्धतीचे प्रयत्न प्रवीणदादांनी केलेत त्याचंच फलित म्हणून Madha मध्ये असेल किंवा आपल्याला Kolhapur मध्ये असेल, सांगली बाकीच्या जिल्ह्यांमध्ये असेल, एक घुसळण होताना बघायला मिळते आणि काही सीट्सवरती निश्चितपणे वेगळा प्रभाव जो आहे तो पाडण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. प्रवीणदादांची मुलाखत कशी वाटली आपल्याला हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही प्रश्न असतील तर निश्चितपणे तिथं नमूद करा, आपण त्याची उत्तरं घेण्याचा प्रयत्न करू. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर आपल्याला सगळे अपडेट्स मिळतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा मुंबई तक.
जय जिजाऊ, जय.